भारतात सूर्योदयाला नमस्कार करणारा पहिला राज्य म्हणजे अरुणाचल प्रदेश. हा राज्य देशाच्या एका कोपऱ्यात आहे आणि त्या राज्याच्याही एका कोपऱ्यात बसलेला आहे mechuka नावाचा एक अतिसुंदर गाव. शियोंग नदीच्या दोन्ही किनाऱ्यावर बसलेला हा गाव तिबेटच्या सीमेकडून फक्त एकोणतीस किलोमीटरच्या अंतरावर आहे. एकोणतीस किलोमीटर म्हणजे खरं किती लांब आहे? काही उदाहरण: मुंबईहून ठाणे, पुण्याहून पिंपरी, नाशिककडून देवलाली आणि कोल्हापूरकडून इचलकरंजी. मग जरा कल्पना करा की हा गाव कुठल्याही मोठ्या शहरापासून किती लांब असावा. राज्याची राजधानी इटानगरकडून एस यू व्हीने वीस तास लागतात. इथं कोणीही रात्री गाडी चालवत नाही, म्हणजे पहाटे ते संध्याकाळपर्यंत दोन दिवसांचा प्रवास. गंमताची गोष्ट ही की मी आणि माझी बायको इथं मोटरबाईकने गेलो. मेंबा या नावाच्या जमातीचं इकडचं लोक शांगला या नावाची भाषा बोलतात. ऐकायला ही भाषा तिबेटीसारखं वाटतं आणि तिबेटसारखं मेचुकाची माणसं पण बौद्ध धर्म पाळतात. इकडचं लोक गोड, प्रेमळ, सभ्य, विनम्र आणि नेहमी मदतपूर्वक. मी शब्दात यांचा कौतुक करू यापेक्षा तुम्ही तिथं स्वतः अनुभव घेऊ शकता. या गावाला mechuka असं नाव का? शांगला भाषेत मेन चू का असं तीन शब्दाने बनलेलं नाव म्हणजे उपचार करणारी जादुई नदी. या नद्याच्या पाण्याने रोगी माणसं बरं होण्याच्या गोष्ट भरपूर आहेत, पण ते खरं आहेत का? ही नदी खरोखर जादुई आहे का? ते मला नाही माहीत. मी इतिहासाला साक्षी ठरवायला इच्छितो, पण माझा अनुभव काय? दिवसभर थंडी असलेल्या या गावात दुपारी दोन तास हलक्या उन्हाखाली नद्याच्या किनाऱ्यावर बसणं आणि पाण्याचा खळखळीत आवाज शांततेने ऐकणं हा नक्की जादूचा अनुभव आहे. जो माणूस हा अनुभव घेतो तो थोड्या वेळासाठी स्वतःला विसरतो. ते म्हणतात ना, बीइंग प्रेझेंट.
गाव नद्याच्या दोन्ही बाजूला आहे. नदीला पार करण्यासाठी दोन पूल आहेत. गावाच्या दक्षिणकडे डांबरी रस्ता बनवलेला पूल आहे. त्याला मोटार गाड्या वापरतात. गावाच्या आतमध्ये लाकूड आणि रस्स्याने बनलेला अजून एक पादचारी पूल पण आहे. माझ्या मते हा पूल ऑब्व्हियसली जास्त आकर्षक आहे. इथं अजून पण कॉन्क्रीटच्या ऐवजी लाकडाची घरं बनवतात. मेचुकाचा आठवण केला की माझ्या डोक्यात पहिली चित्र म्हणजे हिमालयाच्या पर्वतरांगेखाली रंगीबेरंगी लाकडाची घरं. गावाच्या पश्चिमकडे एका डोंगरावर स्वतः श्री दलाई लामा यांनी उद्घाटन केलेला एक बौद्ध मंदिर आहे. असं मंदिरांना इथं गोंपा म्हणतात. हा तिबेटी शब्द आहे. लडाख, स्पिती, सिक्कीम, भूटान आणि arunachal pradesh असं वेगवेगळ्या ठिकाणी तुम्हाला हा शब्द ऐकायला मिळेल. हा गोंपा सुंदर आहेच, पण त्यासोबत डोंगराखाली पसरलेल्या mechuka गावाचं दृश्य पण खूप रम्य आहे. इथून दिसणारा अजून एक रोमांचक विषय म्हणजे भारतीय सेनेचा एअरस्ट्रीप. हिमालयात भरपूर ठिकाणी स्थानिक प्रशासनाची क्षमता खूप कमी आहे. कमी जनसंख्या असल्यामुळे दिल्लीकडून इथं फंडिंग कमी आहे. त्यामुळे पंचायत आणि नगरपालिकेकडे साधन कमी आहेत. अशी परिस्थितीत भारतीय सेनेने या क्षेत्रांची काळजी घेण्याची जबाबदारी आपल्या हातात घेतली. रस्ते बनवणं, पेट्रोल, डिझेल आणि केरोसिन पोचवणं आणि सर्च अँड रेस्क्यू हे सगळं सेनेच्या खांद्यावर येतात. त्यामुळे हिमालयाच्या अनेक चिमुकल्या गावांत जिथं पण भारतीय सेनेला महत्वाचं वाटतं तुम्हाला असं एअरस्ट्रिप्स बघायला मिळतील. पण अरुणाचलच्या हजारो सुंदर गावामधून आम्ही प्रवासासाठी मेचुकाला का निवडला? इकडच्या खूप रोमांचक इतिहासामुळे. चला बघूया इकडच्या इतिहासाच्या थोड्या गोष्ट.
एक फक्त पन्नास वर्षापूर्वी घडली. एका दिवशी पंजाब रेजिमेंटचे ब्रिगेडियर सिंह हे एका आजारी मुलाच्या घरी पोचले. मुलगा खूप वेदनेत होता. त्याच्या जीवाला पण धोका होता. हॉस्पिटल नसलेल्या या गावात गोंपामध्ये उपचारासाठी काहीतरी असावं या खात्रीने ब्रिगेडियर सिंह ताबडतोब मुलासोबत तिथं पोचलं. मुलाला औषध देताना गोंपाचं पुजारी प्रार्थना करत होतं आणि मंत्र बोलत होतं. तिबेती भाषेच्या मंत्रात ब्रिगेडियरांना कुठलाही शब्द समजला नाही, पण दोन शब्द पुजारी सारखं सारखं बोलत होतं. त्या शब्दांकडे ब्रिगेडियरांचा लक्ष पटकन गेला. नानक लामा. सिख धर्म पाळणाऱ्या ब्रिगेडियरांना नानक या शब्दाचा कुठलाही परिचय आवश्यक नव्हता. गोंपाच्या पुजारीने मुलाला वाचवला. त्यांना धन्यवाद देताना ब्रिगेडियरांनी विचारलं, हे नानक लामा कोण? पंजाबातलं एक खूप प्रभावित गुरु. ते खूप चमत्कारी होतं. तुम्ही श्री गुरु नानक याबद्दल बोलतात? होय, तेच. नानक लामा? होय, तुमचा गुरु आमचा लामा. कसं काय? सोळाव्या सदीला ते मेचुकाला आले आणि नदीचं पाणी वापरून खूप चमत्कार करून गेले. त्यांनी अनेक रोगींचं जीव वाचवलं. आमचा गाव आयुष्यभर त्यांचा आभारी आहे. mechuka हे बोलता बोलता ब्रिगेडियरांना पटकन गावाच्या नावाचं मूळ कारण कळालं. आता तुम्हाला पण कळालं असेल. जर ब्रिगेडियरांनी या गोष्टाचा अजून शोध केला, त्यांना दोर्जिलिंग या नावाच्या गावाची माहिती पडली. ब्रिगेडियरांनी काय शोध केला हे आम्हाला पण कळू यासाठी चला आपणही दोर्जिलिंगला जाऊया. लक्षात ठेवा, हा वेस्ट बेंगालचा हिल स्टेशन दार्जिलिंग नाही, हा वेगळा गाव आहे. मेचुकाहून सुमारे दहा किलोमीटर उत्तराकडे, म्हणजे सीमेच्या अजून जवळ. इथं भारतीय सेनेचा एक चेकपोस्ट आहे. कुठली रेजिमेंट या चेकपोस्टची जबाबदारी घेते हे दरवर्षी बदलते, रोटेशनमध्ये. आम्ही ज्या वर्षी गेलो तेव्हा राणीखेतची कुमाऊं रेजिमेंट होती. इथं जी पण रेजिमेंट असो, सिख रेजिमेंटच्या ब्रिगेडियर सिंहनी स्थापित केलेला गुरुद्वारा श्री नानक लामा साहेब हा कायम आहे. प्रार्थनागृहाच्या बाजूला mechuka संग्रहालय आहे. संग्रहालयाचे तीन भाग आहेत. पहिला म्हणजे सिख धर्म याबद्दल माहिती, दुसरा म्हणजे सिख धर्माच्या प्रभावित गुरु आणि दूत यांची श्रद्धांजली, तिसऱ्या भागात मेचुकाबद्दल ब्रिगेडियरांनी शोध केलेल्या गोष्ट. पण यासाठी आपण चेकपोस्ट सोडून रस्त्याच्या पलीकडे असलेल्या पवित्र क्षेत्रात जाऊ.
गुरु नानक यांनी सन पंधराशे ते पंधराशे चोवीस म्हणजे चोवीस वर्षात भरपूर प्रवास केला. कुठल्याही प्रवासामध्ये जागेची माहिती घेता घेता तुम्ही स्वतःबद्दल पण जाणून घेता. शीख धर्मामध्ये प्रवासासोबत स्वतःची जाणकारी घेणे या विषयाला उदासी असं म्हणतात. गुरु नानक यांनी पाच उदासी केल्या, ते पण चालत चालत. उदासीमध्ये गुरु नानक यांनी स्वतःला देवांचा नोकर असं म्हणून प्रेम आणि माणुसकीय समानता या विषयांचा प्रवचन पण केला. महाराष्ट्राच्या नांदेडला पण आलेले, पण ती वेगळी गोष्ट आहे. पंचेचाळीस वर्षीय गुरु नानक यांची सन पंधराशे दहाला सुरू होणारी तिसरी उदासी हिमालयात होती. mechuka तेव्हा भारतात नसून तिबेटच्या राजशाहीत होता. हिमालयाच्या स्वच्छ हिमनद्याकडून वाहणाऱ्या शियोम नदीच्या पाण्यामध्ये वेगवेगळं खाण आणि औषधी वनस्पती असावी आणि म्हणून हे पाणी औपचारिक असावं हे गुरु नानक यांना पटकन कळालं. जिथं आज चेकपोस्ट आहे तिथून जवळ एका जंगलामध्ये एक झरा आहे. झऱ्यात छोटे मोठे दगड असल्यामुळे प्राकृतिक फिल्ट्रेशन सिस्टम बनते. तर गुरु नानक नेहमी झऱ्याचं पाणी वापरायचं. असं म्हणतात की झऱ्याला जाणाऱ्या रस्त्यावर रस्ता अडकवणारा एक फार मोठा दगड होता. गुरु नानकच्या विनंती आणि इच्छाशक्तीमुळे दगडात मध्ये एक चीर झाली. चिरामुळे झालेले दोन भाग बाजूला सरकले आणि झऱ्याला जाण्यासाठी एक अरुंद रस्ता बनला. आज पण तुम्हाला झऱ्याला पोचण्यासाठी त्या चिरलेल्या रस्त्याने रांगून जावं लागतं. स्वच्छ खळखळीत पाणी असलेला खूप सुंदर झरा आहे. मन मोहून जाते. पाण्यात काळे आणि पांढरे दगड आहेत, पण पांढऱ्यांची संख्या खूप कमी आहे. असं म्हणतात की डोळे बंद करून जर तुम्ही पाण्यातून पांढरा दगड काढलात तर तुमचं मन स्वच्छ आहे, नाहीतर तुमचं मन दुष्ट आहे. मी तीन वेळा प्रयत्न केला, पण काय सांगायचं. तर कशी वाटली मेचुकाची विचित्र गोष्ट? ऐकायला भन्नाट आहे हे मला पण माहिती आहे, पण तुम्ही अनुभव कधी कराल? अख्ख्या नॉर्थ ईस्ट इंडियामध्ये अशा अनोळख्या गोष्ट भरपूर आहेत. तर तुम्ही पुढची भटकंती तिथं ठराल का?